नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त शेतकरी विकास पॅनलला बहुमतानं विजयी करा, पॅनल प्रमुख गणपतराव पाटील यांचं आवाहन. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना हा सभासदांच्या मालकीचा कारखाना असून आम्ही विश्वस्त म्हणून कारखान्याची जपणूक करण्याचं काम करीत आहोत. शेतकरी हिताची चांगलं काम करण्याची आणि नाविन्यपूर्ण कामाची भूमिका आम्ही नेहमीच घेतली आहे. यापुढेही शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल करण्यासाठी सभासदांनी सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलला बहुमतानं विजयी करून काम करण्याची संधी द्यावी, असं आवाहन पॅनल प्रमुख उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं. मानगाव, तालुका हातकणंगले येथे श्री दत्त साखर कारखाना पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. भाऊसाहेब मगदूम यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा झाली. प्रारंभी स्वागत रोहन पाटील यांनी केलं, तर प्रास्ताविक महालिंग महाजन यांनी केलं. जंबूकुमार चौगुले, दिलीप महाजन, जिनगोंडा पाटील, सरपंच राजू मगदूम यांनी श्री दत्त कारखान्याचं काम अतिशय स्तुत्य असून शेतकरी हिताच्या दृष्टीनं चाललेल्या कामावर आणि गणपतराव पाटील यांच्या श्री दत्त विकास पॅनलवर मानगावकर पुन्हा एकदा विश्वास दाखवून निवडून आणतील अशी ग्वाही दिली. आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार मिळवलेले आदर्श सरपंच राजू मगदूम यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी संतोष महाजन, दादा पाटील, शीतल भनवडे, बाबासाहेब हेरवाडे, राजू मुगुळखोड, लक्ष्मण मुगुळखोड, प्रदीप महाजन, अजितकुमार पाटील, भीमराव मानगावकर, माणिक पाटील, भाऊसाहेब पाटील, शामराव जांभळे, गुंडा कळतगे, विलास हेरवाडे, राजेंद्र बिरनाळे यांच्यासह शेतकरी सभासद उपस्थित होते. अतिग्रे येथे श्रीधर पाटील, सचिन चौगुले, राजेंद्र प्रधान यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संचालक रघुनाथ पाटील, बाळासाहेब पाटील, माले येथे पंडितराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. श्री दत्त विकास पॅनलला एकमुखानं पाठिंबा दिला. रवी स्वामी यांनीही मनोगत व्यक्त केलं. रुकडी येथे अध्यक्षीय भाषणात बबन मोरे यांनी गणपतराव पाटील यांना पुन्हा एकदा कारखान्याचं नेतृत्व करण्यासाठी आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी एकमुखी पाठिंबा जाहीर केला. अभिनंदन खोत यांनी ज्यांना उमेदवार मिळत नाहीत त्यांनी निवडणूक लावून चांगल्या चाललेल्या कारखान्याला खर्चात टाकल्याचं सांगून विरोधी मंडळींवर टीकास्त्र सोडलं. भगवान पोळ यांनीही मनोगत व्यक्त केलं. चिमाजी मोरे यांनी सूत्रसंचालन केलं. देवगोंडा पाटील यांनी स्वागत केलं. यांच्यासह सभासद उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.